देशातच नव्हे तर संपूर्ण जगात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच दिग्रस तालुक्यामध्ये व शहरामध्येही भीमजयंती मंडळांनी बाबासाहेबांच्या रथाची सजावट करून मिरवणूक काढण्यात आली होती. भीमजयंती मंडळाचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने ज्या भीमजयंती मंडळाच्या रथाची उत्कृष्ट सजावट होते, अशा तीन मंडळांना पहिले, द्वितीय व तृतीय बक्षीस देण्याचे ठरले होते. तसेच यामध्ये भाग घेणाऱ्या सर्व मंडळांचा प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून देण्याचेही ठरले होते. तसेच ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात भीमजयंती मंडळ मिरवणूक काढत असतात. अशा सर्व भीमजयंती मंडळाचा उत्साह वाढावा या दृष्टीने त्यांचा गौरव करण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे दिनांक 8 मे रोजी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमामध्ये दिग्रस शहरातील व ग्रामीण भागातील सर्व भीम जयंती मंडळाचा सत्कार होणार आहे. तरी या सत्कारासाठी आपण सर्व जनतेने भीमजयंती मंडळाचा गौरव करण्यासाठी व भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे पटांगण येथे उपस्थित राहावे. जय.